नमस्कार, आज आपण Pitrupaksh विशेष रेसिपीजमध्ये श्राद्धाचे वडे कसे तयार करायचे हे पाहणार आहोत. जरासुद्धा सोडा न वापरता हे वडे तयार केलेले आहेत, तरीसुद्धा पाहना किती छान असे टम्म फुगलेले आहेत. विशेष म्हणजे अजिबात तेलकट झालेले नाहीत. असे परफेक्ट वडे तयार करण्यासाठी उडदाच्या डाळीसोबत अजून मी दोन गोष्टी भिजत घातल्या होत्या, त्यामुळे तुमचे वडे चविष्ट होणार आहेत आणि त्यासोबतच मस्त असे कुरकुरीत तयार होणार आहेत. आवाजावरून तुमच्या लक्षात आलंच असेल वडा किती मस्त असा बाहेरून कुरकुरीत आणि आतून मस्त असे हलके फुलके आणि पोकळ झालेले आहेत. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. श्राद्धाचे वडे तयार करण्यासाठी मी या ठिकाणी एका मिक्सिंग बाउलमध्ये एक वाटी उडदाची डाळ, त्याच वाटीने मोजून पाव वाटी मुगाची डाळ आणि पाव वाटी तांदूळ तीन तास पाण्यामध्ये चांगले असे भिजत ठेवलेले होते. हे पहा, आधीच भिजत ठेवले होते त्यामुळे तुम्हाला दाखवायला जमत नाहीये, पण मी या ठिकाणी तुम्हाला वाटीचं प्रमाण सांगितलेलं आहे. एकाच वाटीने सर्व मोजून घ्यायचं आहे, म्हणजे कसं प्रमाण अगदी व्यवस्थित होईल आणि मस्त असे वडे कुरकुरीत आणि चविष्ट असे तयार होतील. आता हे जे वडे आहेत ना, मुगाची डाळ आणि तांदूळ घातल्यामुळे चवीला खूप छान लागतो, तांदळामुळे कुरकुरीतपणा येतो आणि मुगाच्या डाळीमुळे वडे मस्त असे चविष्ट तयार होतात. हे पहा, तीन तासामध्ये डाळ आणि तांदूळ चांगले असे भिजले गेले आहेत. जर तुमच्याकडे वेळ कमी असेल ना तर एक ते दोन तासांमध्ये सुद्धा हे डाळ आणि तांदूळ छान असे भिजले जातात. आता हे भिजवून घेतलेलं आहे, त्यामुळे पुन्हा एक दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊयात. हे पहा, अशा प्रकारे पुन्हा चांगलं स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेलं आहे आणि पुन्हा यामध्ये मी पाणी घालून घेतलेलं आहे. आता एक छोटं मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे सर्व एक्स्ट्राचं पाणी निथळून घ्यायचं आहे आणि हे भिजवलेली डाळ तांदूळ छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आता वडे अजून चविष्ट तयार होण्यासाठी पहिल्या बॅचमध्ये मी या ठिकाणी दोन तीन हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत, त्या घालायच्या आहे. थोडंसं अद्रक घालायचं आहे आणि एक मोठा चमचा जिरंसुद्धा घातलेला आहे. आता पहिली बॅच बारीक करतानाच हे काय तुम्हाला जे वरतून घालायचं असेल ना चवीला ते तुम्ही घालून घेऊ शकता. आता झाकण लावून चांगलं असं हे बारीक करून घ्यायचं आहे. हे पहा, अगदी कमीत कमी पाण्याचा वापर करून छान असं मी बारीक करून घेतलेलं आहे. परफेक्ट. अगदीच पीठ नाही झालं ना तरीसुद्धा चालेल, थोडंसं रवा राहिलं तरी काहीच हरकत नाही. हे पहा, आता एका मिक्सिंग बाउलमध्ये हे बारीक करून घेतलेलं मिश्रण काढून घेऊयात. ह्याच पद्धतीने तुम्हाला मी अजून एक बॅच बारीक करून दाखवते. आता ही बॅच बारीक करताना फक्त आपल्याला भिजवलेले डाळ तांदूळच घ्यायचे आहेत. लक्षात ठेवा, हे वाटताना ना अगदी कमीत कमी पाण्याचा वापर करायचा आहे. जास्तीचं जर पाणी घालून तुम्ही हे वाटलं ना तर तुमचे वडे व्यवस्थित तयार होणार नाही, त्यांना आकार येणार नाही आणि थोडेसे असे तेलकट होतील. त्यामुळे लक्षात ठेवा, जेवढं तुम्हाला कमी पाणी वापरता येईल ना तेवढा कमीत कमी पाण्याचा वापर करून हे डाळ तांदूळ आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत. आता ह्यामधलं जे डाळीमध्ये पाणी सर्व निथळून घ्यायचं आहे. गरज लागली तर अगदी दोन तीन चमचे पोह्याचे तुम्ही पाणी वापरू शकता, जास्तीचं पाणी वापरायचं नाही.
हे पहा, अशा प्रकारे सर्व डाळ तांदूळ मी मस्त असे बारीक करून घेतलेले आहेत. आता माझं या ठिकाणी थोडंसं मिक्सिंग बाउल छोटं पडलं, मला व्यवस्थित हलवता येणार नाही, त्यामुळे हे बारीक करून घेतलेलं सर्व मिश्रण एका मोठ्या मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेते. आज आपण जरासुद्धा सोडा वगैरे काहीही न घालता हे वडे तयार करणार आहोत, त्यामुळे हे चांगलं हलवणं फार गरजेचं आहे. जेवढं तुम्ही जास्त एकाच दिशेने हलवाल ना तेवढे तुमचे वडे मस्त असे हलके फुलके होतील, कारण ह्या मिश्रणामध्ये चांगली अशी हवा भरली जाईल. हे पहा, बारीक करून घेतलेलं मिश्रण मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. आता अगदी थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता मीठ घातल्यानंतर चांगलं असं हे एका दिशेने हलवून घ्यायचं आहे. तुम्ही या ठिकाणी मिश्रणाची थिकनेस पहा, अगदी परफेक्ट आहे. यापेक्षा पातळ किंवा ह्यापेक्षा जास्तीचं घट्टसुद्धा नको. नाही जास्तीचंच घट्ट बनवलं ना तर वडे काय होतं, कधी कधी खाताना ना असं पिठूळ पिठूळ लागतात, खाताना घशाला दाटल्यासारखे वाटतात. त्यामुळे वाटताना थोडं थोडंसं पाणी घालायचं, पण अगदी जास्त पाणी घालायचं नाही. आज आपण अजिबात सोडा न घालता हे वडे तयार करणार आहोत, त्यामुळे हे जे बारीक करून घेतलेले पीठ आहे ना ते एकाच दिशेने जेवढं शक्य होईल ना तेवढं पाच ते सात मिनटं चांगलं असं हलवून घ्यायचं आहे. म्हणजे कसं हलकं फुलकं होतं आणि छान असे वडे मऊ लुसलुशीत होतात, त्यासोबत हलके फुलके आणि अजिबात तेलकट होत नाही. आता आपलं हे पीठ वड्यांसाठी झालं आहे की नाही हे कसं चेक करायचं, एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं, छोटासा गोळा घालायचा. हे पहा, मस्त असं गोळा वरती तरंगत आहे, अजिबात पसरलेला नाही आहे. याचा अर्थ अगदी पीठ असं आपलं परफेक्ट वड्यांसाठी तयार झालेलं आहे. तुम्ही या ठिकाणी पिठाची थिकनेस कन्सिस्टन्सी पाहू शकता, अगदी परफेक्ट आहे. आता बऱ्याच वेळा काय होतं, हे वडे ना हातावरती करायला जमत नाही काही काही जणांना, त्यासोबतच हातावरती वडे केल्यानंतर तेलात घालायला थोडंसं अवघड वाटतं. त्यामुळे काय करणार आहे मी आज, आपली जी चहाची गाळण असते ना त्या गाळणीवरती तुम्हाला मी हे वडे तयार करून दाखवणार आहे. सुरुवातीला काय करायचं, गाळणीला चांगलं असं पाणी लावून घ्यायचं, हाताला पाणी लावायचं, पिठाचा पीठ घ्यायचं, मिश्रण घ्यायचं आहे, गाळणीवरती ठेवायचं आहे. व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे मस्त असं याला मेदूवड्याचा आकार द्यायचा आहे. हे पहा, अगदी छान असा आकार द्यायचा आहे. तुम्हाला मी दाखवते सहजरित्या हा जो वडा आहे तो छान असा पडतो, अजिबात तुटत वगैरे नाही, परफेक्ट. आणि ना तेलामध्ये आपल्याला कधी कधी भीती वाटते वडे सोडायची, अंगावरती तेल उडेल की नाही, तर त्याचीसुद्धा अशा पद्धतीने जर तुम्ही वडे केले ना तर भीती नाही, परफेक्ट. चला तर आता ह्याच पद्धतीने तुम्हाला मी वडे तळून दाखवते. आता वडे तळण्यासाठी ना गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढईमधलं तेल चांगलं मी कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. वडे तळण्यासाठी ना तेल नेहमी चांगलं गरम असणं फार गरजेचं आहे. आता एकाच वेळी मी सुरुवातीला तीन वडे तळून दाखवते. हे वडे बनवायला ना फार सोपे आहेत, अगदी झटपट होतात. जर तुम्ही ह्यामध्ये मुगाची डाळ आणि थोडे तांदूळ घालून जर वडे बनवले ना तर चवीला एक नंबर होतात. बरेच जण काय करतात, फक्त उडदाच्या डाळीचेच हे वडे करतात, पण तसे वडे एवढे चवीला छान लागत नाही. अशा प्रकारे तुम्ही एकदा हे वडे जरूर करून पहा, चवीला अगदी अप्रतिम लागतात आणि विशेष म्हणजे ना अजिबात तेलकट होत नाही. श्राद्धाच्याच दिवशी कशाला, इतर वेळीसुद्धा तुम्ही हे वडे मस्त असे चटपटीत चटणीसोबत सांबारसोबतसुद्धा खाऊ शकता.
खूप छान लागतात. हे पहा, अशा प्रकारे अगदी घाई न करता मी हळूहळू हे वडे चाळणीवरती घालून घेतले आणि तेलामध्ये हळूवारपणे सोडलेले आहेत. हे वडे तेलामध्ये घालताना अजिबात जास्त घाई घाई करू नका, अंगावर वगैरे तेल उडण्याची शक्यता असते. आता गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आहे. मध्यम आचेवरती आपल्याला हे वडे चांगले असे खरपूस तळून घ्यायचे आहेत. वड्यांची बाजू लगेच अदली बदली करायची घाई करू नका. वडा थोडासा खालच्या बाजूनी भाजला ना की आपोआप तो वर येतो. अशा प्रकारे वड्यांची बाजू अदली बदली करत मस्त असा हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत खरपूस असे वडे मी दोन्ही बाजूनी तळून घेतलेले आहेत. जरासुद्धा सोडा घातला नव्हता तरीसुद्धा पहा वडे मस्त असे टम्म फुगलेले आहेत. विशेष म्हणजे अजिबात तेलकट हे वडे होणार नाही, छान असे कुरकुरीत होतील. आता झाऱ्याच्या मदतीने एका प्लेटमध्ये काढून घेते. हे वडे जे आहेत ना ते बाहेरून कुरकुरीत, आतून मस्त असे मऊ, इतके छान असे हे वडे तयार होणार आहे. प्लेटमध्ये काढून घेऊयात. ह्याच पद्धतीने तुम्हाला मी अजून एक वड्यांचा घाणा घालून दाखवणार आहेत. हे वडे बनवायला फार सोपे आहेत, अगदी झटपट होतात. Pitrupaksh महिन्यामध्ये ह्या श्राद्धांच्या वड्यांना फार मान दिला जातो. श्राद्धाच्या पानाच्या जेवणामध्ये प्रत्येक वेळीस हा वडा बनवला जातो. आता बऱ्याच प्रकारचे वडे बनवतात, थापी वडी बनवतात, अळूच्या पानांची वडी बनवतात, ह्या अशा प्रकारचे उडदाच्या डाळीचे वडे बनवतात, काही भागामध्ये भरड्याचे सुद्धा वडे बनवतात. आता या सर्व रेसिपी मी आधीच यूट्यूब चॅनलवरती अपलोड केल्या आहेत मागील काही दोन तीन दिवसामध्ये, तुम्ही नक्की पाहू शकता. सर्व रेसिपीज खूप छान तयार झाल्या होत्या, चवीला खूप छान अप्रतिम होतात. तुम्ही श्राद्धाचे जेवण बनवताना नक्की त्या रेसिपीज पाहून तुमचं जेवण बनवा, खूप छान असं हंड्रेड पर्सेंट छान तयार होणार आहे. हे पहा, अशा प्रकारे दुसऱ्या बॅचमध्ये मी चार वडे हे कढईमध्ये घालून घेतलेले आहेत. हे वडे देखील मस्त असे खरपूस रंगावरती आपल्याला तळून घ्यायचे आहेत. हे पहा, अशा प्रकारे दुसरी बॅच देखील तळून तयार आहे. हे वडे देखील मस्त असे टम्म फुगलेले आहेत. एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. ह्याच पद्धतीने उरलेले सर्व वडे मी तयार करून घेते. हे पहा, अशा प्रकारे मी सर्व वडे तयार करून घेतलेले आहेत. खूप छान असे तयार झालेले आहेत, भरपूर सारे तयार झाले, मस्त असे टम्म फुगले आहेत. तुम्हाला मी वडा दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. हे पहा, बाहेरून मस्त कुरकुरीत आणि आतून मस्त असे मऊ तयार झालेले आहेत आणि अगदी हलके फुलके, अजिबात तेलकट न होणारे आपले हे श्राद्धाचे वडे तयार आहेत. आता तुम्हाला तोडून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी? आवडली असेल तर ह्या पितृपक्षामध्ये असे श्राद्धाचे वडे सर्वांनी जरूर करून पहा. घरातल्या सर्वच व्यक्तींना फार आवडतील. रेसिपी आवडली असेल तर जरूर करून पहा. असेच भेटूया एका नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा.